सोप्या पद्धतीत आपल्याला सांगितलं. आता नंतर आपण त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आणि त्यांच्या प्रेरणा कशा घेतल्या हे जाणून घेणार आहोत. सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार वाचून तुमच्या आयुष्यात काय बदल झाले?
हा, फार चांगला प्रश्न आहे. जसे माझ्या आयुष्यामध्ये बाबासाहेब आले तशा पद्धतीने आपण ज्याला म्हणतो की स्वाभिमानी बाणा जो असतो तो बाणा आमच्यामध्ये रुतला गेला. आणि सुरुवातीच्या काळामध्ये मी म्हटल्याप्रमाणे की मी आता 10वी 12वीपर्यंत कास टप्पर वेचायचो आणि मग काय व्हायचं तर अंगाची दुर्गंध यायची. मग मी शाळेत जायचो त्या अस्वस्थ कपड्यांमध्ये किंवा आंघोळ वगैरे जरी करून गेलो तरी ते दुर्गंध यायची. मग कोणी मित्र जवळ बसत नव्हते. असं सगळं मला असं समजू त्याला आपण अस्पृश्यता ज्याला म्हणतात ते आमच्या वाट्याला यायची. आणि मग ते शिक्षक जे होते ते फार चांगले शिक्षक होते, त्यांनी फार मदत केली आम्हाला. म्हणजे आमच्या चड्ड्या फाटेल असायच्या तर त्यावेळेला त्यांच्या मुलांची चड्ड्या आमच्यासाठी आणायच्या, आमची पुस्तकं फाटेल असायची त्यांच्या मुलांची पुस्तकं आम्हाला द्यायची, कारण की हा मुलगा हुशार आहे बुवा, थोडासा होतकरू आहे या हिशोबानं. आणि बाबासाहेब जसे आमच्या जीवनात आले, म्हणजे तसं तर माझं जे घर आहे ते चळवळीचं घर आहे. माझे वडील जे आहेत ते आधीपासून समाजकार्यात अग्रेसर होते. मग वंदना घेणे, हे घेणे, बौद्ध विहारात जाणे. मला आठवते की आम्ही राहायचो नायगावला आणि मोठ्या उमरीमध्ये एक विहार आहे. त्या विहारामध्ये माझे वडील मला सायकलवर न्यायचे दर रविवारी, दर रविवारी सायकलवर न्यायचे आणि तिथे जाऊन मला ते प्रवचन ऐकायला लावायचे, ते सगळं करायला लावायचे. मी तिथे जायचो, हात बांधायचो, सुविचार म्हणायचो. तिथून ते कॉन्फिडन्स माझ्यात आला आणि तिथून मला बाबासाहेब भेटत गेले. आणि जसं ते बाबासाहेब मला मिळत गेले तसं ते मी बाबासाहेबांच्या पाठीमागे लागलो, बाबासाहेब वाचायला लागलो आणि एक बाबासाहेबाचा स्वाभिमानाचा जो गुण आहे तो माझ्या वाटेला आला. आणि मग तेव्हापासून माझे सगळे जे कामधंदे आहेत ते सगळे बंद झाले आणि मी एक कला जोपासली आणि त्या कलेमधून समोर आलो. म्हणजे मी आमच्या भागामध्ये माझ्या म्हणजे ज्या वयामध्ये मुलं चॉकलेट खातात त्या वयामध्ये आमच्या भागात गुटखा खाल्ला जातो. ज्या भागामध्ये ज्या वयामध्ये आपल्या इकडं चायमध्ये आपण कब्बशी म्हणजे कब्बशीमध्ये चाय पितो त्या वयामध्ये आमच्याकडे चरस गांजा मुलं पितात. ते त्यांच्या हातात तुम्ही चॉकलेट देऊ शकत नाही, ते गुटखा खाणारे मुलं आहेत. म्हणजे पाचवी पासून तर दहावीपर्यंत जे मुलं आहेत ते मुलं आमच्याकडे व्यसन करतात. आमच्या वाटेला ते व्यसन कधी आलं नाही. कशामुळं? बाबासाहेबांमुळे. आमच्या घरात वडिलांनी आई वडिलांनी बाबासाहेब पेरले, असे संस्कार केले, म्हणून आतापर्यंत आम्ही आमचं एखादंच घर असेल की जे पूर्ण मूल्यामध्ये निर्व्यसनी आहे असं मला वाटतं. आणि म्हणून बाबासाहेब तसे भेटल्यानंतर परिवर्तन आमच्या आयुष्यात झालेलं आहे.
आणि सर, बाबासाहेबांचं कोणतं असं एक वाक्य तुम्हाला आजही ऊर्जा देतं?
तसं तर बाबासाहेबांचे भरपूर वाक्य आहेत. म्हणजे आता सुरुवातीच्या पासून बाबासाहेब मी जे वाचत गेलो तर आता अफाट वाचन मी बाबासाहेबांचं करतो आणि सातत्याने त्यावरती बोलत असतो. म्हणजे माझी आत्मकथा या पुस्तकापासून सुरुवात केली तर आता बाबासाहेबांचे व्हॉल्यूम, त्यांचे स्पीचेस, त्यांच्या जीवन प्रवासाच्या संदर्भातले पुस्तकं, हे सगळं मला फार याचे वाटले. पण त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी आपल्याला जो स्वाभिमान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाबासाहेबांनी एक नवीन प्रकारचा धम्म जो आपल्याला दिलेला आहे, तर त्याच्यामध्ये बाबासाहेबांचे अनेक वाक्य मला प्रेरणादायी आहेत, परंतु जागृतीचा विस्तव हा कधीही विझू देऊ नका, हे जे बाबासाहेबांचं वाक्य आहे की ही जागृती जी आहे ती समाजामध्ये सातत्याने चालत राहिली पाहिजे. या वाक्याने आम्ही प्रेरित होतो आणि मग ती प्रेरणा घेऊन या समाजामध्ये प्रबोधनाचं कार्य मी सातत्याने करत असतो. म्हणजे जसं मला वाटलं की आता या समाजामध्ये परिवर्तनाची गरज आहे, प्रबोधनाची गरज आहे, त्या त्या वेळेला बोलण्यासाठी वक्तृत्व कलेचा वापर त्या हिशोबाने जाण्यासाठी आणि बाबासाहेबांचे विचार पोहोचवण्यासाठी मी त्या हिशोबाने जातो.
आणि सर, समाजात अन्याय पाहिल्यावर पहिल्यांदा मन कधी हेलावलं?
तसा तर आता समाजाचा अन्याय पाहण्याची आवश्यकता नाही, कारण तेवढा अन्याय आपणच सोसलेला आहे. आणि म्हणून ती दृष्टी जी आहे ती दृष्टी जर आमच्या आयुष्यामध्ये तशी झाली की सुरुवातीला ती जी अस्पृश्यता आहे ती आम्ही सोसली, जी जातीयता आहे ती आम्ही सोसली, जे आर्थिक दुर्बलपणे म्हणजे ज्या काही बाबी घडतात म्हणजे त्याला आपण आर्थिक असमानता म्हणतो, ती बाब सुरुवातीला आम्ही सोसली आणि त्याच्यामुळे समाजावर जो अन्याय होतो तो भाग दुर्गम झाला, तो भाग सगळा आम्ही पहिले सोसला. आणि म्हणून ते जातीचे चटके, ते अस्पृश्यतेचे चटके असतील, या आर्थिक बाबीमुळे आलेले जे चटके, ते पहिले आम्ही सोसलो, ते घनाघना घाव आमच्यावर झाले आणि त्याच्यातून मग आम्ही ते बाब शिकत गेलो. आणि त्यामध्ये महत्वाचं म्हणजे की समाजावरती हे सगळ्या बाबी होतात, तर ते बाबी डोळ्यांनी पाहिल्यापेक्षा जेव्हा माणूस अनुभवतो तेव्हा त्याचे जे जखमा असतात ते फार गहिरे असतात आणि त्या गहिऱ्या जखमा आम्हाला लहानपणापासून तर आतापर्यंत मी ते भोगत आहे असं म्हणायला हरकत नाही. आजही तो विशिष्ट जातीचा आहेस, विशिष्ट धर्माचा आहेस म्हणून डावलला जातो. मी तुम्हाला सांगितलं होतं की मी वक्तृत्व स्पर्धा वगैरे केलेल्या आहे, महाराष्ट्रभरामध्ये वादविवाद स्पर्धा केलेल्या आहे. तर भरपूर वेळा असं व्हायचं की मी फार छान पद्धतीने माझं प्रेझेंटेशन करायचं, पूर्ण सभागृह म्हणायचं की आज जर कोणाचा नंबर असेल तर विशालचा नंबर आहे. परंतु जेव्हा निकाल लागायचा तेव्हा ते वरून कोणीतरी शिक्षक, कोणीतरी अँकर म्हणायचं की सांगा आज कोणाचा पहिला नंबर असेल, कोणी गेस करू शकेल? पूर्ण सभागृह माझं नाव घ्यायचं, पण निकालात माझं नाव नसायचं. तेव्हा मला समजलं की हे कशामुळे घडते, तर हे घडते जातीमुळे, कारण आपण विशिष्ट जातीमध्ये जन्माला आलो, आपल्या पाठीमागे विशिष्ट पद्धतीचं एक आडनाव आहे. आपल्या भागामध्ये सगळ्यात आवडीचा कार्यक्रम लोकांचा काय आहे माहिती आहे? त्याच्या नावातली जात. तुम्ही त्याला विचारा, तो कोण आहे? कांबळे आहे, तो तिकडला आहे. तो कोण आहे? गोळे आहे, हा तो तिकडला आहे. तो कोण आहे? पाटील आहे, हा. म्हणजे त्याच्या नावातून जात शोधले जाते, त्याचे चटके सातत्याने आपल्याला बसत असतात. अशा सगळ्या अनुषंगाने.
आणि सर, तुम्ही स्वतःलाच कोणत्या वेळी विचारलं की आपण काहीतरी वेगळं करायला हवं?
स्वतःला आपण कसं आहे, ज्या वेळेला माणूस एखाद्या प्रवाहामध्ये येतो तर त्यावेळेला त्याला समजतं की आता हे बदलाची घडी आहे आणि म्हणून स्वतः बदलून चालणार नाही तर आपल्या इतरांना देखील आपल्याला बदल करावा लागेल त्यांच्यामध्ये. तर म्हणून ज्या वेळेला मी कॉलेजेसमध्ये आलो आणि कॉलेजमध्ये आल्यानंतर मला समजलं की आपण आतापर्यंत जे काही करत होतो तो एक डबका होता. आता समुद्र इथून सुरू झाला. आणि मग शिवाजी कॉलेजमध्ये माझे जे काही प्रवेश झाला आणि शिवाजी कॉलेजमध्ये त्यावेळेला भडांगे सर प्राचार्य होते, आमचे गुरु जे आहेत डॉक्टर MR. Ingale sir, हे मोठे प्रबोधनकार आहेत, संविधानाच्या गाडे अभ्यासक आहेत. आणि त्यांना बघितलं आणि असं वाटायचं की आपण असं तर काहीतरी बनलं पाहिजे, की असं काहीतरी आपण केलं पाहिजे. आणि मग मला माझ्या ज्या कक्षा आहेत विचारांच्या त्या रुंदावत गेल्या आणि त्या माध्यमातून मग मी एक एक बाब शिकत गेलो, या वक्तृत्वाच्या क्षेत्रात आलो, वाचनाच्या लेखनाच्या क्षेत्रात आलो. आणि मग फक्त काही हे स्वतःसाठी न ठेवलं पाहिजे. म्हणजे कसं होतं, ज्ञान अशी बाब आहे, म्हणजे पैसा अशी बाब आहे जी दिल्याने कमी होते, पण ज्ञान अशी बाब आहे जी दिल्याने वाढते. आज मी जर तुम्हाला काहीतरी ज्ञान देत असेल तर माझ्या ज्ञानामध्ये वृद्धिंगत होत आहे, ती वाढ वाढत आहे. आणि म्हणून मी जे मला मिळालं, जे मला गवसले बाबासाहेब आहे, ते मी इतरांना सांगत असतो. मला जे काही फुले, शाहू, आंबेडकर समजले, मी हे सगळे इतरांना सांगत असतो. म्हणजे माझंही ज्ञान वृद्धिंगत होतं, त्यांच्याही जीवनामध्ये बदल घडतो.
आणि समाज बदलवण्यासाठी एका विद्यार्थ्यांना काय सुरुवात करायची असं तुम्हाला वाटतं?
हा, मला असं वाटतं की समाज बदलण्यासाठी पहिले त्यांना स्वतःत बदल केला पाहिजे सगळं प्रथम, आणि नंतर स्वतःच्या घरात बदल केला पाहिजे, आणि त्याच्यानंतर समाजाकडे त्यांना वळलं पाहिजे. कारण असं होतं की आपण सांगतो ब्रह्मज्ञानाने स्वतः कोरडे पाषाण, असं आपल्याला चालणार नाही. त्याच्यामुळं आपण जर एखाद्याला काहीतरी सांगत असेल की तुम्ही असं वागलं पाहिजे, तर तसं वागणं पहिले आपल्या. मी जर म्हणत असेल की आपण निर्व्यसनी असलं पाहिजे, मग याचा अर्थ मी पहिले निर्व्यसनी असलं पाहिजे. नाहीतर मी तुम्हाला इथं ब्रह्मज्ञान सांगतोय किंवा मी तुम्हाला इथं ज्ञानाच्या गोष्टी सांगतोय, तिकडे जाऊन जुवा खेळत असेल किंवा मी तिकडे जाऊन मद्यप्राशन करत असेल, तर मग त्याला राहणार नाही. आजही समाजामध्ये अनेक बोलके सुधारक मला पाहायला मिळतात. आज समाजामध्ये अनेक मोठमोठे वक्ते आहेत की जे मोठमोठ्या पद्धतीने आपल्याला फुले शाहू आंबेडकर सांगतात आणि जसंच व्याख्यान संपतं तसं हॉटेलला जाऊन जेवण करतात आणि लगेच मग मद्यप्राशन करतात. मग बाबासाहेब सांगताय तुम्ही एका भागाकडे, महापुरुष सांगताय एका भागाकडे, तुमच्या आचरणामध्ये नाही. मला असं वाटतं की तो कोणता विद्यार्थी असेल, तो नागरिक असेल, त्यांनी ती सुरुवात स्वतःपासून करायला पाहिजे. मला जे काही ज्ञान समाजाला द्यायला पाहिजे, मला असं वाटलं पाहिजे की आदर्श समाज निर्माण झाला पाहिजे, म्हणून मी स्वतःला आदर्श बनवेल, तसं मी करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून मला जे काही लोक ओळखतात त्यांना माहिती आहे की मी जसं बोलतो तसं करतो, अन्यथा मी बोलत नाही. तर त्या हिशोबानं आपलं तसं तटस्थ काम आहे.
खरंच सर, तुम्ही जे सांगितलं ते खरंच खूप प्रेरणादायी आहे. आणि आता आपण सरांनी त्यांची कला आणि त्याच्यामध्ये तो आत्मप्रकाश कसा आला हे जाणून घेऊया. तर सर, अभिनयाची सुरुवात तुम्ही कधी सुरू केली किंवा पहिलं नाटक कधी केलं?
तसं जेव्हा शाळेत होतो तेव्हा आमच्या इकडे भागात एवढे काही खास कार्यक्रम व्हायचे नाही. शाळेमध्ये माझ्याकडे एकच जबाबदारी असायची, माझी हाईट फार लहान होती, म्हणजे उंची फार लहान होती. तर माझे शिक्षक काय करायचे, मला टेबलावरती ठेवायचे, टेबलावरती उभं ठेवायचे आणि मग सगळे विद्यार्थी असायचे, मग मी हात समोर करायचो आणि भारत माझा देश आहे माझं पाठ होतं, मी ते माझ्याकडनं सगळ्यांकडे म्हणून घ्यायचो. तर तिथून माझा आत्मविश्वास वाढत गेला. पण शाळेमध्ये असं नाटका बिटकात मला काही सहभाग होता नाही आला. मग मी जेव्हा विद्यालयात गेलो, म्हणजे 5वी ते 10वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय नायगाव, तिथे जेव्हा गेलो तेव्हा थोडासा मला त्याच्यामध्ये डान्स असेल, कविता असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, तर थोडासा गंध लागत गेला. पण पाहिजे तसं मोठ्या प्रमाणात काही करू शकलो नाही. पण जेव्हा मी कॉलेजेसला आलो तेव्हा कॉलेजला आल्यानंतर कॉलेजमध्ये जे काही नाटकं होतात, युथ फेस्टिवल होतं, त्याच्यामध्ये मी सहभाग होत गेलो आणि मग विविध नाटकांमध्ये मी भाग घेतला. आणि तो भाग घेता घेता एक दिवस बार्टीची ॲड आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटर असतं ना, तर त्याच्या त्या बार्टीची ॲड आली की 20 कलावंत महाराष्ट्रातून निवडायचे, तर त्यांना घेऊन एक नाटक करायचं आहे ठलवा नावाचं. तर अशी ॲड आल्यानंतर माझा जो मित्र आहे विक्की मोठे नावाचा, आज तो सिने अभिनेता आहे, वेगवेगळ्या चित्रपटात आहे. तर त्यांनी म्हटलं की माझ्यासोबत तू इंटरव्ह्यूला चलतो का, मला तिथं ऑडिशन द्यायचं आहे. म्हटलं काय हरकत नाही, आपण जाऊयात. आम्ही नागपूरला गेलो आणि नागपूरला गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी ऑडिशन दिलं. ऑडिशन घेणारे होते अनिरुद्ध वनकर, जे मी वादळ वारा गाणं जे आहे त्यांचं, तिथं ऑडिशन घ्यायला होतं. मला फक्त फोटो काढायचा होता, कारण की मी त्यांचं गाणं ऐकले होते युट्यूबला वगैरे वगैरे. तर मग ते बाहेर आले आणि मग मी विक्कीला म्हटलं प्लीज त्यांना माझ्यासाठी म्हणतं का एक फोटो काढायला. मग मी फोटो काढायला म्हटलं तर तेवढं ते माझ्या गळ्यात हात टाकून, हा काय म्हणतो? म्हटलं काही नाही सर, एक फोटो काढायचा होता. कशाला आला? सर या विक्की सोबत आलो, तो ऑडिशन. तू का नाही देत? सर म्हटलं मी काही प्रिपरेशन केलं, मी ते सोबत आलो. नाही नाही, चल अंदर ऑडिशन दे. आणि मला वाटलं की आता जर एवढा मोठा माणूस म्हणतात आपल्याला काहीतरी करावं लागेल. मग मी तेच कॉलेजचं काहीतरी उचललं, चष्मा वगैरे घेतला आणि एक प्रिन्सिपल आणि विद्यार्थ्याचं करून दाखवलं, त्यांना आवडलं. आणि माझं सिलेक्शन महाराष्ट्रातल्या त्या 20 वक्त्यांमध्ये झालं, 250 लोकांपैकी, जिथं महाराष्ट्रातले लोक आले होते. त्याच्यामध्ये माझं 20 मध्ये माझं निवड झाली, विक्कीची निवड झाली. आणि आम्ही 3 महिने प्रशिक्षण घेतलं. कुणाकडनं? जे दिल्लीमध्ये नॅशनल ड्रामा स्कूल असते त्याचे शिक्षक आम्हाला शिकवायला. आणि ते नाटक आम्ही ना पहिले जिल्हा पातळीवरती केलं, मग राज्य पातळीवर, मग राष्ट्रीय पातळीवर, मग आंतरराष्ट्रीय पातळीवर, म्हणजे International Theatre Festival of Kerala. मी केरलाला पहिल्यांदा गेलो आयुष्यात फुकटमध्ये, आणि तिथे जाऊन मी ते इंटरनॅशनल नाटकामध्ये सहभाग घेतला, जिथं देशातून 3 नाटकं होती, देशातून, बाकी मग इतर देशाचे नाटकं होते, वेगवेगळ्या देशातले वेगवेगळ्या भाषेतले, तर भारतातून 3 नाटकं त्यात आमचं नाटक होतं. तर असे आमचं त्या नाटकात प्रवास केला. पण नंतर तिथून मग मी थोडंसं स्किप करून बाजूला आलो आणि मला असं वाटलं की माझी आवड जी आहे नाटकापेक्षा भाषणात आहे, आणि म्हणून मी या प्रबोधनाकडे वळलो.